तर नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबवली जाते आणि तुम्हाला जर याचा हप्ता हवा असेल तर तुम्हाला एक शेवटची संधी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला राहिलेली जी काही कामे असतील ती करायला सांगितलेली आहेत. तर आपल्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय कार्यालय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरून ही माहिती आपल्याला मिळते. तर याच्यामध्ये काय माहिती आहे किंवा शेतकऱ्यांनी काय काय करायचं आहे तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण असणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेदाम यांनी दिलेला आहे. तर आता या मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांनी काय काय करायचं आहे ते आपण बघणार आहोत. या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे हे आवश्यक आहे. eKYC केले नसेल तर eKYC करून घ्यायचे आहे. तर 2 नंबरला या योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, म्हणजेच ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत लाभ घेतलेला नाही ते नवीन नोंदणी करू शकतात. तसेच त्यासाठी बँक खातेही तुम्हाला आधार कार्डशी जोडावे लागणार आहे. तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड हे dbt.npcl link करून घेणे हे गरजेचं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्याने सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांनी KYC करण्यासाठी प्रमाणीकरण करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP लागतो. तर त्यासाठी तुम्ही मोबाईल घेऊन तुमच्या शेजारील तुमच्या सुविधा केंद्रावर मोबाईल घेऊन जाणे गरजेचं आहे. म्हणजेच कुठे तर सामायिक सुविधा केंद्रामध्ये, CSC centre, महा सेवा केंद्रामध्ये तुम्ही तिथे जाऊन तुम्ही तुमची KYC complete करू शकता किंवा PM किसान वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही KYC complete करू शकता. तर या सुविधेचा देखील वापर करावा हे इथे सांगण्यात आलेलं आहे. बँक खाती आधारित संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी जर एखाद्या बँकेमधून तुमचं आधार कार्ड लिंक होत नसेल तर डायरेक्टली तुम्ही तुमच्या शेजारच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचं खातं उघडायचं आहे. त्यामुळे तुमचा आधार हे त्याच्याशी लिंक होईल असं सुद्धा इथं शेवटच्या पॉईंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर जण विचारत होते 16वा हप्ता कधी मिळणार आहे, तर या संदर्भात सुद्धा त्यांनी एक पॉईंट इथे मांडलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा जो काही लाभ आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तसेच मोहीम योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यायची आहे. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. म्हणजे याची पण इथं नोंद घ्यायची आहे. म्हणजे जो काही PM किसान योजनेचा 16वा हप्ता आहे तर तो तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार आहे.
आणि ज्यांना 16वा हप्ता मिळेल त्यांनाच लक्षात किंवा राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये 16वा हप्ता येईल आणि त्यानंतर तो आल्यानंतर नमो शेतकरी या सन्मान निधी योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. यापूर्वी राबवण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 25 दिवसाच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण केलेलं आहे आणि तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणीसुद्धा केलेली आहे. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्याधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिलेले आहेत. आणि तुम्हाला जर नोंदणी असेल किंवा KYC असेल याच्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे की अधिक माहितीसाठी संबंधित गावातील जे काही कृषी सहाय्यक असतील, कृषी पर्यवेक्षक असतील, मंडळ कृषी अधिकारी आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहनसुद्धा इथं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण मोहीम ठरणार आहे. तर यामध्ये काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.